विविध विकास कामांचा शुभारंभ आणि त्याचं भूमिपूजन इथं केलेलं आहे. मी प्रथमतः सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आणि गावातील कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की रामानगर गावातील सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता सातत्याने ग्रामपंचायतीच्या माध्यमातून व महेंद्र आप्पा असतील, पुन्हा शक्य होईल तेव्हा ही माझी भेट घेऊन की वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या गावाच्या विकासासाठी कसा निधी आणता येईल यासाठी ही सगळी ग्रामपंचायतीची बॉडी आणि ग्राम प्रमुख कार्यकर्ते प्रयत्नशील असतात. त्याचं कुठंतरी एक फळ असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. गावात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसांपासून निवडून आलेले सदस्य हे आपापल्या वॉर्डामध्ये असेल आणि सरपंच सांगितलं की एक काळ असा होता या गावाला तसं महसुली अस्तित्वच नव्हतं. हे आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांनी महसूल मंत्री असताना एक कायमचा या गावाचा एक जो अत्यंत मोठा आणि गंभीर प्रश्न होता तो साहेबांनी आपल्या गावासाठी मिटवून टाकलेला होता. तदनंतर खरं पाहिलं तर किर्लोस्कर वाडीमुळे या गावाला एक वेगळं स्वरूप आलेलं आहे आणि आता हे गाव हळूहळू म्हणजे म्हटलं तर पलूस नंतरच्या पलूस तालुक्याच्या पाठोपाठ या रामनगर गावाला सुद्धा एक हळूहळू शहराचं स्वरूप येऊ लागलेलं आहे. खरं रस्त्या रेल्वेच्या पलीकडे की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पलूस तालुक्यामध्ये उच्चांकी मताधिक्य देण्याचं काम सर्व सदस्यांनी, कार्यकर्त्यांनी जीवापाड माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं जे काही तुम्ही एक मला ताकद दिली, बळ दिलं, त्यातून निश्चितपणे मला या गावाची सेवा करण्याची, या गावाचे प्रश्न सोडवण्याची अधिक एक ताकद आणि बळ मिळाले असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. आज या ठिकाणी सातत्याने वेगवेगळे विषय असतात, कधी सार्वजनिक विषय, कधी कुणाची व्यक्तिगत अडचण असेल, कधी भारती हॉस्पिटल सांगलीला काही आरोग्याची सेवाच्या बाबतीत असेल, कधी व्यक्तिगत कुठल्या वेगवेगळ्या जाती धर्मातील ट्रस्टच्या माध्यमातून असलेली मदत असेल, सगळ्या समाज बांधवांना लागलेली मदत असेल, हे सगळं ह्या ना त्या माध्यमातून हे कार्यकर्ते पाठपुरावा करतात आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे प्रश्न सोडवतात. आज खरं जयसिंग आप्पांनी सुद्धा रेल्वेच्या भुयारी मार्गाबाबतीत जो काही प्रश्न इथं मांडलेला आहे या बाबतीत सुद्धा त्यांनी आणि इतर अनेक कार्यकर्त्यांनी याच्यात पाठपुरावा केला आणि चिकाटीने केला. या बाबतीत सातत्याने दोन तीनदा बैठका आमच्या जिल्हाधिकारी लेवलच्या, पुन्हा जिल्ह्यातले जे काही रेल्वेचे अधिकारी आहेत त्यांच्या संदर्भात झाल्या. आप्पांनी सुद्धा एकदा भेट दिली, विशाल पाटील आले होते, माझी त्यांची चर्चा आली, मुंबईत आमची काय अधिकाऱ्यांची बैठक झाली आणि आता हा विषय लवकरात लवकर रेल्वे राज्यमंत्रींच्या उपस्थितीत एक बैठक घेऊन त्याच्यातनं वरचं ब्रिज करून करायचं का खालचं, कारण खालच्या याला बजेटची तरतूद करून त्याला वेगळ्या काही टेक्निकल अडचणी आहेत रेल्वे डिपार्टमेंटच्या, म्हणून ते म्हणले आम्हाला बोर्डाची मान्यता लागेल. अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवण्याचाही आमचा मनापासून या ठिकाणी प्रयत्न आहे. मला एवढंच सांगायचंय की येणारी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक याच्याकरता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष हे आज सांगली जिल्ह्यावर आणि सांगली जिल्ह्यातलं आणि महाराष्ट्राचं लक्ष हे पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ हे काय तुम्हालाही चांगलं माहित आहे. खरं महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या विजयानंतर संपूर्ण वातावरण चांगलं होतं. अठ्ठेचाळीस खासदारांपैकी बत्तीस काय या मतदार यादी बाबतीत इतर काही गोष्टींबाबतीत कसं काय चुकीचं घडत चाललेलं आहे, म्हणून आपण सुद्धा कार्यकर्त्यांनी जागरूकपणे आपल्या गावात असणारे जे काही मतदार याद्या आहेत, बूथ आहेत, त्याच्यावर जे काही बूथवर यंत्रणा आपल्याला राबवावी लागते त्या ठिकाणी सगळ्यांनी बूथ वाईज नियोजन करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून या गावाने खूप चांगलं मदत मला दिली, पाठीशी उभे राहिला आणि आमचं नैतिक कर्तव्य या गावाशी जे काय कदम साहेबांच्या माध्यमातून नातं जुडलेलं आहे तुम्हा लोकांशी, हे नातं पुढं कायम ठेवण्याची जबाबदारी माझी अप्पांची त्या आयुष्यभर आम्ही करू आणि गावाची मदत या गावाच्या विकासासाठी आपण करत राहू हा निश्चितपणे तुम्हाला विश्वास देतो. परंतु सगळ्या ग्रामपंचायत सदस्यांना या ठिकाणी मी विनंती, आता आपण या ठिकाणी कंबर कसून या ठिकाणी या जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी कामाला लागलं पाहिजे. काय गोष्टी होत असतात, मला त्याची फार काळजी नाही, कारण लोक आपल्या पाठीशी, गोरगरिबांना सर्वसामान्य लोकांना झालेल्या विकास कामांची जाण असते. गरीब माणूस कधी कुठल्या गोष्टीची विसर त्याला पडत नाही. पुरात मी काम केलं, सगळ्या लोकांना त्याची जाण लोकांनी ठेवली. या सगळ्या गोष्टींचा उल्लेख मी का करतोय, म्हणून एक दोन लोक जात असतात, त्यांना वाटतं आता सत्ता आहे, सत्तेला भिणारी काही लोक असतात. जर ब्रिटिशांना भिणारी जर स्वातंत्र्य सैनिक असते तर देशाला कधी स्वातंत्र्य सैनिक मिळालं नसतं, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून आपण सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे, आज ही ब्रिटिशांची दुसरी बाजू आहे, सत्ताधारी सध्या जे काही पक्ष आहेत ते, आणि आपण लढतोय लढतोय ते चांगल्या हेतूने. इथं काय कुणी आपल्या इथं बसलेला काय चुकीचं कोण वागत नाही, काय कुठल्या जाती धर्म माणसाची बघून त्याला काही तुच्छ वागणूक आपण देत नाही. आपण सगळे ग्रामीण भागातले लोक एकमेकांचा सन्मान करून लोकशाही टिकवण्यासाठी वेगवेगळ्या जाती धर्मातील लोकांना सन्मान देण्याकरता आणि पतंगरावजी कदम साहेबांनी ज्या विचाराने, विकासाच्या विचाराने ज्या पलूस कडेगावमध्ये राजकारण केलं, त्या राजकारणाचा हा विचार टिकवण्याकरता आपण काम करत आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आज मला विश्वास आहे, ते विश्वास आहे तो लोकांवर आहे, सर्वसामान्य दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्यांवर आहे. पहिल्या फळीतले कार्यकर्तेही चांगलं पळतात, परंतु त्या ठिकाणी आता त्यांनी जास्त पळलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. कारण तुम्ही जेव्हा बाहेर पडता तेव्हा दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्याला सुद्धा ऊर्जा येत असते. आणि म्हणून मला आपल्याकडनं अपेक्षा आहे की ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्रातले नेतेगण मला माहिती आहे पलूस कडेगावला येतील, सगळे म्हणतील या ठिकाणी पलूस कडेगावची जिल्हा परिषद आम्हाला आमच्या सत्ताधारी पक्षाची करायची आहे. परंतु मी तुम्हाला सांगतो की तुम्ही माझ्या पाठीशी राहा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवा इतिहास घडवण्याचं काम तुमच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने करू. आणि हा मतदारसंघ आपला, हा जिल्हा हा काँग्रेस पक्षाचा आणि पतंगरावजी कदम साहेबांचा मतदारसंघ आहे. हा आपल्याला ताकदीने हिमतीने यावेळेस दाखवायचा आहे. त्याच्यासाठी कुठल्याही पद्धतीने, आणि लोकांना कधी कधी वाटतं अरे सत्ता नाही मग कसं राजकारण करायचं, कशी इलेक्शन लढायची, अरे कशाला काळजी करता, मी आहे ना तुमच्या पाठीशी, लागेल ती मदत माझ्या आपल्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी. जी कार्यकर्ते आमच्याशी प्रामाणिक आहेत ना, त्या अशा प्रामाणिक कार्यकर्त्यांसाठी लागेल त्याला अंगावर घेण्याची ताकद आणि हिंमत आमच्यात आहे, लागेल ती मदत करायला सुद्धा आम्ही तयार तयार आहोत. फक्त तुम्ही सगळ्यांनी आता ताकदीने या ठिकाणी एक दिलाने एकजुटीने कामाला लागलं पाहिजे. आम्ही तुमच्या सोबत आहोत. ही येणारी रामानगरची जी काय ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तुम्ही काम करताय, सगळ्यात जण चांगल्या पद्धतीने काम करताय. कार्यकर्त्यांचे मला या ठिकाणी आभार मानले पाहिजे. कधी ना कधी कडेगावला येऊन मला भेटत असतात, पण सांगतात असं बाळासाहेब हे काम महत्वाचं आहे. इथं फार अशी कमी कार्यकर्ते आहेत जी कधी स्वतःचं काहीतरी काम सांगतात, चुकून काहीतरी कुठेतरी शासन दरबारी काहीतरी अडकलं असेल ते सांगतात, पण जी येतात ती सगळी गावातली कामं सांगतात. आणि म्हणून आपल्या सर्वांचं मला मनापासून आभार करायचंय. आज या ठिकाणी तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येने इथं जमलात, त्याबद्दल तुमचे आभार मानून माझे मनोगत इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.